पुढे जाऊन तो खड्डा दाखव ना. पट्टी घेऊ. हा? हा? मनमाड शहरातून इंदोर शिर्डी हा राष्ट्रीय महामार्ग जात आहे. या महामार्गावरती कॅम्प ते दहेगाव रोड या भागामध्ये अतिशय रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडले आहे. या ठिकाणी अनेक वेळा मोठे अपघात झाले आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष असून तरी या ठिकाणी अनेकांना अपंगत्व आले आहे, कोणाला तर जीवाला मुकायला लागले आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पांझरा नदीच्या पुलालगत आम्ही खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून निषेध नोंदवला आहे. तरी या सार्वजनिक बांधकाम विभागाला अजूनही जाग आली नाही आहे. अजूनही किती लोकांचा जीव घेणार? तरी या सार्वजनिक बांधकाम विभागाने या महामार्गाचे खड्डे तात्काळ बुजवावे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन हाती घेतले जाईल.